दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सध्या हवेतील गारठा कमी झाला असून आता केवळ हलका गारवा आहे. थंडी गायब झाली असून येत्या 4 दिवसामध्ये राज्यात नागरिकांना प्रचंड उकाडा जाणवणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये येत्या 4 दिवसात 3 ते 4 अंशांनी पारा वाढणार असून किमान तापमानही वाढणार आहे. बहुतांश ठिकाणी हवामान कोरडं असणार आहे. उष्णता वाढणार आहे. प्रादेशिक हवामान केंद्रानुसार शनिवारी पुण्यात कमाल तापमानाचा पारा 38 ते 41 अंशापर्यंत गेला होता, तर किमान तापमान 15 ते 18 अंशाच्या घरात होतं. सोलापुरामध्ये किमान 22 अंश तर साताऱ्यामध्ये 23 अंश सेल्सिअस एवढा पारा होता. राज्यामध्ये उन्हाचा प्रभाव वाढत असून काही ठिकाणी 40 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पोहोचलंय. काही जिल्ह्यात थंडी सौम्य स्वरूपात जाणवत असली तरी हळूहळू उन्हाळा जोर धरत आहे. पुढील काही दिवस राज्यभर उष्णतेचा प्रभाव कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात सर्वाधिक तापमान पुणे जिल्ह्यातील दापोडी येथे 41 अंश सेल्सिअस नोंदलं गेलंय. फेब्रुवारी महिन्यातच एप्रिल महिन्यासारखं कडाक्याचं ऊन जाणवत आहे. पालघरमध्ये 38.5 तर साताऱ्यात 39.3, रायगड अलिबाग येथे 37.3 तर सोलापुरात 36.8 आणि नाशिकमध्ये 36.7 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. मराठवाडा आणि विदर्भातही तापमान वाढलं असून उन्हाचा तीव्र चटका जाणवत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.